येईल ना, चला.
तर मी आज घरून निघलेली आहे, मला जायचं आहे आडवा आडवा आडवा. तर मैत्रिणीच्या सोबत चाललेलो आहोत आम्ही कार्यक्रमाला. तर कुठे जाते मी तुम्हाला दाखवते नंतर.
मी स्वतः काय काम करतो ना ते सुद्धा दाखव.
तर माझी मैत्रीण आणि मी चाललेलो आहोत.
मी इथं पाथर्डीला असते, पाथर्डी पंचायत समितीमध्ये.
तुम्हाला लवकरच.
इकडे आले का आवर्जून भेट.
हे पहा, आमच्या गावाकडचं लोकेशन आहे. तर आम्ही पाथर्डीमध्ये थांबलेलो आहोत आणि माझी मैत्रीण फुलांचा गुच्छ घेत आहे. फुलांचा गुच्छ घेत आहे तोपर्यंत मी इथंच गाडीजवळ उभा राहिलेली आहे. तर मंडळी, आम्ही शेवगावमध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. मी आणि माझी फ्रेंड आहे. पहा, शेवगावचं लोकेशन आहे. तर मी माझ्या मैत्रिणीच्या स्कूटीवर समोर बसलेले आहे. आणि तर आता आम्ही कॉन्फरन्स हॉलमध्ये आलेलो आहोत. तरच पोहोचतोय आता आतमध्ये. आता
नाही.
आयोडीन.
आयोडीन जनरली कुठे वापरतात? दवाखान्यामध्ये, बरोबर आहे.
हम्म
कुठलेही हॉस्पिटल असेल, लॅब असेल, त्या लॅबमध्ये प्रोडक्टची प्रोडक्टिव्हिटी चेक करताना काय वापरतात?
आयोडीन.
हे डायरेक्ट पिलं जात पण आपलं खाणं पिणं आहे ना, पाले.
नाही. मी जाऊ?
बघा, आपण जर कोणासाठी टाळ्या वाजवल्या तर प्रत्येक काम करतात, मग त्यांना जास्त पैसा यायला पाहिजे की नाही? म्हणजे आजच्या जगात हे महत्वाचं आहे की आपण खूप वेळ काम करतोय म्हणून आपल्याला खूप पैसा येणार आहे हा मॅटर करत नाही. आपण जे काम करतोय तो कोणतं स्मार्ट वर्क करतोय आणि त्याच्यातून आपल्याला जो जनरेट होणार पैसा.
बोल ना.
झालं?
तर हे पहा शेवगाव. शेवगावमध्ये पण खूप ट्रॅफिक असतंय.
कस काय?
इकडं तर ऊसाच्याच गाड्या असतात जास्त. तर आम्ही नाश्त्याला घेतलेलं आहे आणि माझी मैत्रीण लगेच सुरू पण केलं. तर या तुम्ही पण नाश्ता करायला. आम्ही पण नाश्ता करतोय. आज मिसळ पाव खायचा आहे, पोट भरणार मस्त. हे माझ्या मैत्रिणीचं ऑफिस आहे आणि आम्ही आलो होतो तर तिच्या मुलीला घ्यायला. तर आता आम्ही निघणार आहोत. तर आमचा आज डे संपलेला आहे आणि आम्ही चाललेलो आहोत घरी आता रिटर्न. पाथर्डीमध्ये आल्यावर.
बोल ना बाई.